Karkamb येथील आदर्श प्रशाला इथं सन दोन हजार सात ते दोन हजार आठ या वर्षीच्या दहावीच्या बॅचचा स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान सतरा वर्षांनी शालेय जीवनातील विद्यार्थ्यांनी जुन्या नव्या आठवणींना उजाळा मिळाला. शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सामाजिक बांधिलकी जपत आपल्या वर्गमित्रांच्या दोन मुलांच्या नावावरती सामाजिक बांधिलकी जपत पन्नास हजारांची एफ डी केली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब देशमुख, संस्थेचे अध्यक्ष रामदास शेटे, सचिव पांडुरंग व्यवहारे, प्राचार्य विजय उंडे. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक दीपक जाधव यांनी केले. यावेळी उपस्थित प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असणारे प्रशालेतील माजी विद्यार्थी धनश्री काळे, वैभव व्यवहारे, अमृता वास्ते व शिक्षिका अश्विनी गुळमे यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे खजिनदार यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना उच्च शिक्षणासाठी पालक बाहेर पाठवत नसल्यानं भविष्यामध्ये उच्च शिक्षणाची सेवा लवकरच सुरू करू असा मानस व्यक्त केला. प्राचार्य विजया उंडे, नीता शेटे, पांडुरंग देशमुख, संजय सांगोलकर यावेळी उपस्थित होते. माजी विद्यार्थी गणेश कवडे, कुमार जमदाडे, सुशांत राऊत, जितेंद्र गुळमे, प्रमोद रेडे, योगेश देशमुख, योगेश घाटोळे, धनश्री काळे, कल्याण व्यवहारे, मनीषा भोसले व सर्व वर्गमित्र, माजी विद्यार्थी उपस्थित होते.